नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मराठी व्याकरण या विषयाअंतर्गत भाग 14मध्ये संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न, वसन याचा समानार्थी शब्द सांगा. वसन म्हणजे वस्त्र अर्थात कपडा. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. पुढे, अग्रेसर या सामासिक शब्दाचे नाव सांगा. तर अग्रेसर हे उदाहरण आहे अलुक तत्पुरुष समासाचे, कारण तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते आणि पूर्वपद लोप पावणारे नसते, अर्थात लोप न पावणारे. उदाहरणार्थ अग्रगण्य, अतःकरण, अधोगती यामध्ये जे पहिले पद आहे ते लोप पावत नाही, म्हणून फोड करताना पूर्वपद जसेच्या तसेच राहते, म्हणून अलुक तत्पुरुष समास आपला योग्य उत्तर होईल. पुढे, प्रस्तुत पर्यायांपैकी अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी कोणती? अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी ती आहे फकीरा. पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर होईल. यामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी दलित वंचित समाजाचे जीवन प्रभावीपणे मांडले आहे. पुढे, मुदत हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? मुदत हा जो शब्द आहे तो अरबी भाषेचा शब्द आहे आणि हा शब्द अरबी भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. मुदत आपण म्हणतो ना की अर्जाची मुदत, कर्जाची मुदत, तो शब्द. पुढे, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. तर ती मैत्री, ती मैत्रीण आणि ही मित्रता. तर आपण जे इथे सर्वनाम वापरलेले आहे ते सर्व स्त्रीलिंगी सर्वनाम आहेत, म्हणून यापैकी सर्व आपला योग्य उत्तर होईल. पुढे, खालील शब्दांपैकी नावेतून करण्याची जलक्रीडा या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता? तर नावेत बसून पाण्यावर खेळ करण्याची क्रिया म्हणजे नौकाविहार. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. पुढे, कळसूत्री बाहुले या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. तर मित्रांनो, कळसूत्री बाहुले म्हणजे दोऱ्याने चालवली जाणारी बाहुले. याचा अर्थ असा की जशी बाहुले स्वतः निर्णय घेत नाहीत, तसेच जो माणूस विचार न करता इतरांच्या सांगण्यावर, इशारावर तो चालतो त्यास म्हटलं जातं कळसूत्री बाहुले, म्हणजेच दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. पुढे, खालील गटातील समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? तर सूत, तनया, नंदन, सुता. तर इथे मित्रांनो सूत, तनय, नंदन हे शब्द पुत्र या अर्थाचे समानार्थी आहेत. मात्र सुता हा शब्द याचा अर्थ होतो धागा, म्हणून सुता हा शब्द गटात बसत नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. पुढे वात्सल्य हा शब्द डॅश आहे. तर वात्सल्य या शब्दाचा अर्थ काय होईल? तर वात्सल्य म्हणजे अपत्यावरचे प्रेम, आणि प्रेम हा भाव दर्शवित आहे, म्हणून हा भाववाचक नाम. पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. पुढे गाईचे डॅश, तर गाईचे आवाज जो असते त्याला म्हटलं जातं हंबरणे, गाईचे हंबरणे. पुढे जर मला कार्यालयातून सुट्टी मिळाली तर मी गावी नक्की जाईन, या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो उभयान्वयी अव्ययाची काय ट्रिक होती आपली? तर सविनयपरी. सविनयपरी म्हणजे समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक असे चार त्याचे उपप्रकार आहेत. तर इथे मित्रांनो जर तरचा वापर केला गेलेला आहे. जर तर म्हणजेच अट घातलेली आहे, जर असे झाले तर असे होईल, म्हणजेच हे संकेतार्थी वाक्य आहे. संकेतबोधक उभयान्वयी अव्यय इथे वापरला गेलेला आहे. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. पुढे दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्ये यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना डॅश म्हणतात. तर मित्रांनो त्याला म्हटलं जातं उभयान्वयी अव्यय. पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. उभयान्वयी अव्ययामध्ये पण, किंतु किंवा अशा प्रकारचे शब्द तिथे वापरले जातात शब्द अथवा वाक्ये जोडण्यासाठी. पुढे विचार करताना कर, पण घडायचे ते घडणारच, या वाक्यात कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आले आहे ते पर्यायातून निवडा. तर मित्रांनो इथे दोन स्वतंत्र वाक्य आहेत. विचार करताना कर, घडायचे ते घडणारच, आणि हे दोन्ही वाक्य पण या शब्दापासून जोडले गेलेले आहेत आणि पण हा जो शब्द आहे तो न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाचा तो शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. पुढे विरुद्धार्थी शब्द ओळखा. साफल्य. साफल्य म्हणजे यश, तर याचा विरुद्धार्थी होईल वैफल्य अर्थात अपयश, म्हणून पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर उत्तर होईल. पुढे विदुषी या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. विदुषी हा शब्द वापरला जातो विद्वान स्त्री या बाबतीत. पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल.
ज्या प्रकारे पुरुषासाठी विद्वान हा शब्द आहे त्याच प्रकारे स्त्रियांसाठी विदुषी हा शब्द प्रयोग केला जातो. विद्वान स्त्री म्हणजेच अभ्यासू स्त्री, विद्वान स्त्री. पुढे प्रयोग ओळखा. तुझ्या घराचे कुलूप उघडले. तर मित्रांनो, इथे कोणता प्रयोग होईल? इथे प्रयोग होईल पर्याय क्रमांक 1, अकर्मक कर्तरी प्रयोग. कारण या वाक्यात कोणी कुलूप उघडले हे सांगितलेले नाही आहे, म्हणजे कर्ता स्पष्ट नाही आणि उघडले ही क्रिया आपोआप घडल्यासारखी सांगितलेली आहे. म्हणजे मित्रांनो, इथे एकतर कर्म नाही आहे, इथे कर्ताही नाही, कर्मही नाही, फक्त घटना सांगितलेली आहे, म्हणून हा भावे प्रयोग आणि कर्म नसल्यामुळे अकर्मक भावे प्रयोग. पुढे गो ईश्वर या संधिविग्रहाची संधी काय होईल? गोईश्वर. मित्रांनो, इथे ई दीर्घ आहे म्हणून वला दुसरी वेलांटी दीर्घ वेलांटी होईल, म्हणून गवीश्वर हाच आपला योग्य उत्तर होईल. पुढे महापंडित या शब्दात कोणता समास आहे? महापंडित, तर त्याची फोड कशी करणार मित्रांनो आपण? तर महान असा पंडित. आणि आपली ट्रिक काय होती? ज्या समासाची फोड करताना असा, अशी, असे या शब्दांचा वापर होतो तो समास ठरतो कर्मधारय समास, म्हणून पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. पुढे प्रयोग ओळखा. अमर झाडाला पाणी घालतो. तर मित्रांनो, इथे कोणता प्रयोग होईल? तर पर्याय क्रमांक 2, सकर्मक कर्तरी प्रयोग. कारण पाणी घालण्याची क्रिया कशावर होत आहे? झाडावर. तर इथे कर्म आलेला आहे आणि घालणारा कोण? अमर हा कर्ता आहे. जर कर्ता आपण बदलला, कर्ता आपण स्त्रीलिंगी ठेवला, सीता झाडाला पाणी घालते, तर क्रियापद बदलत आहे, म्हणून कर्तरी प्रयोग हा तर आहेच, मात्र इथे कर्म आलेला असल्यामुळे तो सकर्मक कर्तरी, म्हणून पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. पुढे लोकसेवा या तत्पुरुष समासाची फोड सांगा. लोकसेवा, तर याची फोड कशी होईल मित्रांनो? लोकांची सेवा. पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. हे तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे.
ज्यामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते, षष्ठी तत्पुरुष समास. पुढे व्यासंग असणे याचा अर्थ डॅश. व्यासंग असणे म्हणजे एखाद्या विषयाचा गाढा अभ्यास असणे, अर्थात एखाद्या विषयाचा सखोल अभ्यास असणे, त्याला म्हटलं जातं व्यासंग असणे. पुढे प्रयोग ओळखा. अबोलीला पावभाजी आवडते. तर मित्रांनो इथे कर्ता काय असेल? आवडणारे कोण? तर पावभाजी. पावभाजी हे कर्ता आहे. जर आपण पावभाजीचं लिंग बदलला अथवा आपण इथे आंबा घेऊयात, अबोलीला आंबा आवडतो, तर क्रियापद बदलत आहे. हे तर मित्रांनो कर्तरी आहे, एकतर कर्तरी प्रयोग होईल नाहीतर अकर्मक कर्तरी प्रयोग होईल. तर इथे कर्म आलेलं आहे का? तर इथे कर्म नाही आहे मित्रांनो, म्हणून हा अकर्मक कर्तरी प्रयोग होईल. पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर होईल. पुढे पोटात दुखणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? पोटात दुखणे याला म्हटलं जातं असूया वाटणे. मित्रांनो याचा अर्थ असा की कोणाचे चांगले पाहून होणारे दुःख, त्याला असं म्हटलं जातं की ईर्ष्या, पोटशूळ, हेवा वाटणे, अशा प्रकारे त्याला शब्दार्थ आहे पोट दुखणे, असूया वाटणे. पुढे खालीलपैकी कर्मणी प्रयोगात असणारे वाक्य ओळखा. कर्मणी प्रयोगाचे आपल्याला उदाहरण ओळखायचे आहे, तर ते आहे पर्याय क्रमांक 2, त्याने भाजी घेतली. कारण मित्रांनो इथे कर्म काय आहे? तर कर्म आहे भाजी. जर आपण भाजीऐवजी आंबा घेऊ, त्याने आंबा घेतला, तर क्रियापद बदलत आहे, म्हणजे कर्माप्रमाणे क्रियापद बदलत आहे, अर्थात तो कर्मणी प्रयोग. त्याने भाजी घेतली, त्याने आंबा घेतला, म्हणून पर्याय क्रमांक 2 हाच आपला योग्य उत्तर होईल. पुढे पुढीलपैकी केवल प्रयोगी अव्यय ओळखा. केवल प्रयोगी अव्यय असे शब्द ज्यामध्ये असे शब्द असतात ते मनातील दुःख, आश्चर्य, भीती, तिरस्कार यासारख्या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी ते शब्द वापरले जातात, त्याला म्हणतात केवल प्रयोगी अव्यय. तर तो होईल आपला पर्याय क्रमांक 4, अरे बापरे. आपण म्हणतो ना की किती बापरे, किती केवढी केवढी मोठी इमारत ही, त्यामध्ये आपण एक्सक्लेमेटरी अर्थात उद्गारवाचक चिन्हाचा वापर करतो.
त्यालाच केवल प्रयोगी अव्यय म्हणतात. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण ही 25 प्रश्न बघितले, त्यामागचे कन्सेप्ट आपण जाणून घेतलेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.